नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री बाळूमामा यांच्या जीवनावरती एक कथा घेऊन आलो आहोत. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग कथेला सुरुवात करूया. कथेमध्ये असे आहे, दान दिल्याने दान वाढते, असंच या कथेतून आपण ऐकणार आहोत. चला मग कथेला सुरुवात करूया. इसवी सन 1950 सुमारचा खडकेवाडा शिवारातील प्रसंग. एक सधन शेतकरी आनंदा बाळू नलगे यांच्या शेतात धनगर मामांच्या बकऱ्यांचा तळ दरसाल असे. मामा नलगे यांच्या घरचे जेवण करत असे. आनंदा नलगे आणि घरच्या मंडळींनी मामांवर शुद्ध प्रेमाने भक्ती होती. त्या काळी शिंगाडी आणि डॉक्टर करड मामांजवळ वारंवार येत असत. आनंदा नलगेची धोंडूबाई ही एक मुलगी त्यावेळी सुमारे 15 वर्षाची होती. नलगे यांच्या शेतात तुरीचे उत्कृष्ट पीक आले होते. मेंढपाळ लोक शिवारात मेंढ्या चारण्यात कुशल असतात. उभ्या पिकाला धक्का लागू न देता ते मेंढ्या चारतात. त्यामुळे शेतकरी तसे निर्धास्त असतात. मामांच्या मनी काय आले समजलं नाही. मामा नलगेना म्हणाले, तुझी तूर मी बकऱ्यांना चारू काय? तूर अगदी कापणीला योग्य आलेली होती. परंतु नलगेच्या मनात अजिबात विकल्प आला नाही. तो मामांना म्हणाला, मामा तुम्ही खुशाल बकरी चारा. त्याला मामा म्हणाले, तू ठीक म्हणतोस, पण तुझ्या घरच्या इतर माणसांचे म्हणणे काय आहे सांगता येणार नाही. तू त्यांना विचारून ये. त्यानुसार आनंदा नलगे घरी गेला. घरच्या सर्वांनी तूर चारावी असेच म्हटले. त्याप्रमाणे मामांना सांगितले. बकरी भरभर पिकात शिरली. बघता बघता शेंगा आणि पाने त्यांनी फस्त केल्या. फक्त काड्या शिल्लक राहिल्या होत्या. क्वचित कुठे कुठे एखादी शेंग दिसत होती. मेंढरांची पोटे तट्ट फुगली. निष्ठावंत भक्तिभाव असणाऱ्या नलगेला समाधान वाटले. सुमारे 8-10 दिवसानंतर तूर कापून वाळली. बहुतेक शेंगा चट्ट झाल्या असल्या तरी तूर झोडावीच लागणार म्हणून आनंदा नलगे आणि गडी माणसे तूर उन्हात बडवू लागली. दिवसा गळ्यावर हे काम चालले होते. भरघोस उत्तम तूर बडविल्याप्रमाणे दाणे खाली जमू लागले. बघता बघता तुरीची मोठी रास झाली. लोकांचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसेना. 11 क्विंटल तूर झाली. सर्वत्र ही वार्ता पसरली आणि तूर बघायला झुंडी येऊ लागल्या. यामुळे मामांचे सामर्थ्य खडकेवाड आणि परिसरातील लोकांना चांगलेच समजले आहे.
त्या तुरीची डाळ पाडल्यानंतर नलगे डाळ घेऊन मामांना भेटायला गेले. भक्तिपूर्वक मामांना डाळ दिली आणि झालेला सर्व प्रकार त्यांनी मामांना सांगितला. तर स्वामी भक्तांनो, कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या स्वामी कथा, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. धन्यवाद.